नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरती बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता लातूरमध्ये कमीत कमी दर 7150 रुपये आहे आणि सर्वसाधारण दर 7470 रुपये भेटलेला आहे. आणि जामनेरमध्ये कमीत कमी दर 6800 रुपये भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण पाहू शकता अमरावती येथे कापसाला कमीत कमी दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये भेटलेला आहे. पुढची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर येथे कमीत कमी दर 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर 7075 रुपये भेटलेला आहे. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. राळेगाव येथे कमीत कमी दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7471 रुपये भेटलेला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता वडवणी येथे 7000 रुपये प्रति क्विंटल भाव भेटलेला आहे. तर पुढची समिती आहे मारेगाव. मारेगाव येथे कमीत कमी दर 7172 रुपये आणि सर्वसाधारण दर 7475 रुपये भेटलेला आहे. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या तालुक्यामधील बाजारभाव माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जवान, जय किसान.